लाडके मंत्री आहे, आमदार.
संजय भाऊ, काय सांगणार, आज या ठिकाणी जागतिक योग दिन हा साजरा करण्यात येतो हा
जागतिक योग दिन हा पूर्ण आंतरराष्ट्रीय स्तरावर हा साजरा करण्यात येतो आहे. आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी जगाला दिलेली ही मोठी भेट आहे, ज्याच्या माध्यमातून आजचं जे युग आहे हे सगळं धकाधकीचं जीवन, कॉम्पिटिशनचं सगळं जग आहे आणि या कॉम्पिटिशनच्या जगामध्ये लोकांना स्वतःसाठी स्वास्थ्याकडे लक्ष द्यायला वेळ मिळत नाही. आता पाहतोय आपण की युद्धजन्य परिस्थिती आहे, म्हणजे सगळेच लोक तणावाच्या खाली असतात. अशा तणावाच्या परिस्थितीमध्ये जर स्वतःला थोडासा रिलीफ द्यायचा असेल, स्वतःच्या माइंडला थोडासा रिलीफ द्यायचा असेल तर योगासारखा दुसरा पर्याय नाही आहे. हे मोदीजींनी जगाला दाखवून दिलेलं आहे. म्हणजे स्वतःच्या उदाहरणावरनं त्यांनी जो व्यक्ती 18-18 तास काम करतो त्याचा 18 तास काम करण्यामागचं जे रहस्य आहे ते त्यांनी जगाला दाखवलं आहे की मी योगा करतो, तुम्ही योगा करा, तुम्ही फिट अँड फाईन राहाल आणि जगासाठी काम करू शकाल.
हो, आपण नित्य योगा करतो.
मी जवळपास दररोज योगा करत असतो. एखाद दुसरा दिवस सोडला, एखादी गॅप, तर जवळपास मी रोज योगा करत असतो.
महाराष्ट्रात म्हणत नाही, मी मुंबईत म्हणत नाही, तर देशभरामध्ये कुठेही जा, इतके चांगले रस्ते या ठिकाणी होत आहेत, इतके चांगले रेल्वे मार्ग या ठिकाणी सुरू झालेले आहेत, नवीन रेल्वे सुरू झालेले आहेत, विमानतळ होत आहेत, प्रत्येक जिल्ह्यामध्ये विमानतळ होत आहे. म्हणून मला असं वाटतं की या 10 वर्षामध्ये या देशाचं चित्र बदलत चाललेलं आहे, बदललेलं आहे. आणि सगळ्या क्षेत्रामध्ये, म्हणजे अगदी वैयक्तिक योजनांपासून, गरिबांच्या योजनांपासून, लाभांच्या योजनांपासून आज सर्व क्षेत्रामध्ये आपण या ठिकाणी पुढे चाललेलो आहे. उद्योग क्षेत्रामध्ये आपण मोठी भरारी घेतलेली आहे. आता आपण इम्पोर्टच्या ऐवजी आपण एक्सपोर्टर मोठ्या प्रमाणात झालेलो आहोत. आणि म्हणून मला असं वाटतं की मोदीजींचं आता 11 वर्ष पूर्ण झालेले आहेत. या 11 वर्षामध्ये आणि पूर्वीचा काळ याचं जर आपण मूल्यमापन केलं तर मला वाटतं खूप मोठा बदल, प्रचंड बदल हा आपल्या देशामध्ये झालेला दिसतो आहे.